जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, काल अनेक रखडलेले आणि राहिलेले भाग पावसाने घेतलेले आहे आणि यामध्ये भरपूर अ, भाग घेतलेले आहे. फक्त भाग राहिलेले आहे.
हं, हं, हं.
तर त्या शेतकऱ्यांना पाऊस कधी पडेल आणि तसेच आज कोणकोणत्या जिल्ह्यांना एक चांगला पाऊस बरसेल याबाबत शेतकऱ्यांना हवामान अंदाज द्यावा.
नक्कीच. आजची जी कंडिशन आहे ती कालच्यापेक्षा चांगली आहे आणि विशेष म्हणजे काल जे सोडलेले बोदवडचे भाग होते, त्यानंतर जामनेरचे भाग होते, त्या पलीकडे धुळ्याचे सुद्धा काही सोडलेल्या भागांना त्यांनी घेतलेलं आहे आणि परिस्थिती दिवसेंदिवस चांगली सुधरत जाते. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे जे काही पूर्व विदर्भातले जिल्हे होते चार पाच, या जिल्ह्यांना सुद्धा मागील दोन दिवसापासून किंवा चार दिवसापासून पाऊसच नव्हता. त्या पलीकडे या भागांमध्ये काल सुद्धा अमरावती, अकोल्यामध्ये काही ठिकाणी पावसाची हजेरी लागलेली आहे. चंद्रपूर सुद्धा काही ठिकाणी बऱ्यापैकी घेतलेला आहे. आता इथे सुद्धा आज संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. पण एक कंडिशन अशी आहे, पाऊस पडल्याच्या नंतर शेतकरी पुन्हा इथे येऊन कमेंट करत नाहीये आणि ज्यांना सोडलंय दहा पाच टक्के भाग आहे त्यांच्या कमेंट आवर्जून येत आहेत. आणि ह्या गोष्टीचं थोडं वाईट वाटतंय की मागील खंड काळामध्ये पाऊस फक्त दहा पाच ठिकाणी पडायचा आहे, तर त्या दहा पाच ठिकाणी पडलेल्या शेतकऱ्यांच्या आवर्जून कमेंट यायच्या की तुमचा खंड कुठे गेला म्हणून. आणि आता त्या कमेंट येत नाहीत की तुमचा खंड संपल्याच्या काळानंतर सर बरोबर पाऊस आलाय, पण ज्या कमेंट येत आहेत ना ते म्हणतात मग एक तर खंड नाही आणि इतका पाऊस पडतोय का, तर मग काय आता खंड आहे का, हा मला प्रश्न पडलेला आहे. आता वळूयात आपल्या पुढच्या गोष्टीकडे अंदाजाची, की जे काही अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ या भागातल्या शेतकऱ्यांची जी कंडिशन आहे ती आज संध्याकाळपर्यंत सक्रिय होते आहे. दुपारच्या वेळेला वातावरण हे चांगल्या पद्धतीने गरमीचं आणि ढगाळलेलं असणार आहे. काही ठिकाणी दुपारी या भागांमध्ये पाऊस सक्रिय होईल, तर राहिलेल्या भागांना संध्याकाळी सक्रिय होईल आणि पुढचे दोन दिवस अजून पावसाचे चांगले आहेत, त्यामुळे चिंता करायची गरज पडणार नाहीये.
हा
त्यानंतर मराठवाडा आजही हजेरी लावणार आहे. त्यामध्ये भाग बदलत जरी कंडिशन असली तरी सोडलेल्या भागांना घेण्याची त्याची व्याप्ती बरी आहे. सत्तर टक्क्याची व्याप्ती आजही मराठवाड्यामध्ये राहणार आहे. विदर्भातली ही व्याप्ती साठ ते पासष्ट टक्के वाढते आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचं सांगायचं झालं तर नेहमीप्रमाणे त्यांना आजच्या आणि उद्याचे दिवस पावसाचा जोर आहे. खानदेशच्याही सर्व जिल्ह्यांचा जी कंडिशन आहे ती नेहमीप्रमाणेच आहे, पण आज जे काही उत्तरेकडील भाग आहे जसे की जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा पट्टा, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा यांना कालच्या पेक्षा आज थोडी दहा वीस टक्के वाढ आहे.
हा सर.
हम्म.
हा, तुम्ही जो पहिला पॉईंट सांगितला सर की जे शेतकऱ्यांना पाऊस पडलाय ते शेतकरी कमेंटच करत नाही आपल्याला की पाऊस पडलेला आहे का नाही, आणि जे जिथे काहीतरी दहा पंधरा वीस टक्के भाग सोडलेले ते शेतकरी प्रश्न विचारतात. परंतु माझं असं म्हणणं आहे शेतकऱ्यांना की आपल्या ठिकाणी जर पाऊस पडलेला असेल तर नक्कीच ते कमेंटमध्ये सांगत चला.
हम्म.
काय होतं शेतकरी आपल्याला नुसते जिथे पाऊस नाही पडला दहा पंधरा वीस टक्के भागात त्या भागातील शेतकरी आपल्याला कमेंट करते, याचं खरंच आपल्याला देखील वाईट वाटतं.
हम्म.
आणि आपण सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की सर्व भागात हा पाऊस एकदम पडणार नाही, हळूहळू तो घेत चालणार आहे म्हणजे.
हां, तसेच सत्तर ते ऐंशी टक्के भागात पाऊस पडलेला आहे.
हं, हं.
दहा वीस टक्के भाग राहिलेला आहे. त्या भागांना देखील आज आज उद्या तो घेणारच आहे.
नक्कीच नक्कीच.
हां, तर शेतकऱ्यांनी म्हणजे पूर्णपणे असं करून एक कमेंट करावी, ज्या शेतकऱ्यांना पाऊस पडला त्यांनी नक्कीच कमेंट करावी.
चालेल.
हो सर, नक्कीच. आपण देखील सर वेळोवेळी अंदाज देताय, वेळात वेळ काढून आपल्या कामात असून देखील आपण शेतकऱ्यांसाठी एवढी मदत करताय. तर शेतकऱ्याला या गोष्टीची म्हणजे जाणीव असायला हवी. अनेक हवामान अभ्यासक एवढं समजावून सांगत नाही की काय असतं आवर्षण प्रणालीग्रस्त काय असतंय, म्हणजे ढग कसे असतात, अल्ट्रा कसं, प्रत्येक गोष्टींची माहिती तुम्ही देताय आणि बारीक सारीक गोष्टी शेतकऱ्यांना तुम्ही सांगताय. याकडे शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला हवी. माझं असं इथं शेतकऱ्यांना म्हणणं आहे पूर्णपणे.
चालेल धन्यवाद.
हो सर, चालेल सर. आणि तुम्हाला नक्कीच फेसबुकवर देखील फॉलो करावे बारीक सारीक गोष्टीसाठी, युट्यूबवर देखील फॉलो करावे. तोडकर हवामान अंदाज अंदाज नावानेच सगळीकडे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह झालेले आहे. तसेच तुमचं व्हॉट्सअपचं चॅनल देखील आहे तोडकर हवामान अंदाज नावाने, त्या चॅनलला देखील तुम्ही फॉलो करू शकता. तिथे करोडो शेतकरी तिथे जोडू शकता तुम्ही.